आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? I I T, NEET, medical, N D A सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class A K science foundation academy. गेल्या दहा वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची I I T व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस एक मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न शून्य शून्य त्र्याऐंशी. A K science foundation academy, Kopargaon.
Bharatiya Janata पार्टीचा विवेक भैया तुम आगे बढ़ो, विवेक भैया तुम आगे बढ़ो.
पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, नागपूर आदींसह अनेक महानगरपालिकेत ऐतिहासिक यश मिळवलं. अनेक महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवला आहे. या विजयामुळे राज्यभरात भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा केला जात आहे. कोपरगाव शहरातही संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, भाजपा माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव भाजपाच्या वतीनं शहरातील महापुरुषांना अभिवादन करत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत नागरिकांना पेढे भरवत मोठा जल्लोष केलाय. यावेळी कोल्हे गटाचे नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांनी शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत भाजप कार्यकर्ते, नागरिक यांना पेढे भरविले. राज्यातील नागरिकांनी भाजपाच्या विकासाच्या व्हिजनवर विश्वास ठेवत मतदान केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले आहे. ज्याप्रमाणे कोपरगाव नगरपालिकेवर भाजप कोल्हे गटाने झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत गुलाल आमचाच असेल असा विश्वास या निमित्तानं त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, भाजप मित्र पक्षाचे नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
जनतेने विकासाला कौल दिलेला आहे. आपण जर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची जर भाषणं बघितली तर त्यांनी फक्त विकासाच्याच मुद्द्यावर भाषणं केले, कोणावरही टीका केली नाही. त्यामुळे जनता ही कायम विकासाच्या पाठीशी राहिलेली आहे आणि भविष्यातही ती विकासाच्या पाठीशी राहणार, म्हणून भाजपला भरभरून मतदान केलेलं आहे. या यशाचे श्रेय आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मोदी साहेब, बावनकुळे साहेब या सर्वांना जातं आणि जो अजेंडा घेऊन त्यांनी चालू केलं होतं त्याच पद्धतीने कोपरगाव सुद्धा आपण सुद्धा भाजपच्या भाजपच्या याच्यावर ज्यावेळी इलेक्शन लढत होतो आपणही विकासाच्याच मुद्द्यावर इलेक्शन लढलो होतो आणि कोपरगावची जनता आपल्या विकासाच्याच मुद्द्यावर आपल्या आमच्या पाठीशी राहिली होती. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रातही सर्व ठिकाणी चौतीस पैकी आघाडीमध्ये एकोणतीस महानगरपालिकांमध्ये घवघवीत यश मिळालं. त्याबद्दल मी आदरणीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कोपरगावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांचे पण अभिनंदन करतो.
आता.
आगामी झेडपी आणि पंचायत समिती सुद्धा हे जे परिवर्तन सुरू झालेलं आहे ते ग्रामीणमध्ये सुद्धा याच पद्धतीने राहणार आहे. कोपरगाव तालुक्यात सुद्धा प्रद जे परिवर्तन आहे ते अटळ आहे, कारण जनतेला समजतंय पेपरवरचा विकास आणि साक्षातला विकास. आम्ही भारतीय जनता पार्टी आधी करून दाखवते मग सांगते, पण आपल्या तालुक्यात जर बघितलं तर फक्त सांगितलं जातं आणि फ्लेक्सवर आणि जाहिरातीतून सांगितलं जातं, विकास हा कुठेही दिसत नाही. त्यामुळे जनतेला आता सत्य परिस्थिती समजलेली आहे आणि कोपरगावात जे झालं, जो गुलाल घेतला भारतीय जनता पार्टीने तो ग्रामीणमध्ये सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रचंड मताधिक्याने गुलाल घेणार आहे आणि आम्हाला बहुमतात आणि विजय मिळणार आहे हे निश्चित आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी चारशे एक कोटी, कर्ज दोनशे चोपन्न कोटी, एकूण व्यवसाय सहाशे पंचावन्न कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.